काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात व काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यातील वाद काही वर्षापूर्वी महाराष्ट्रात चांगलाच गाजला होता. तो वाद शमतो न शमतो तोच राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व युवा नेते रोहित पवार यांच्यातील शीतयुद्ध महाराष्ट्रात गाजले. रोहित पवारांना प्रदेशाध्यक्ष होण्याची महत्वाकांक्षा असल्याचे काहींचे म्हणणे होते. या वादानंतर जयंत पाटील हे भाजपात जाणार अशी चर्चा सुरू झाली. जयंत पाटलांनी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांच्या घेतलेल्या भेटीही चांगल्याच गाजल्या होत्या. आता गेल्या आठवड्यात राहुरीच्या तनपुरे साखर कारखान्याची निवडणूक झाली. जयंत पाटलांचे भाचे व राहुरीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या गटाने या निवडणुकीत बाजी मारली. आता हा साखर कारखाना सुरू करण्यापूर्वी माजी आमदार प्राजक्त तनपुरे व मामा जयंत पाटील हे दोघेही भाजपात जातील अशी चर्चा पुन्हा नव्याने सुरू झाल्यात. या दोघांना भाजपने कोणती ऑफर दिली आहे याच्याही बातम्या सुरू झाल्यात. बाळासाहेब थोरात व त्यांचे भाचे आमदार सत्यजित तांबे किंवा ज्येष्ठ नेते जयंत पाटील व त्यांचे भाचे प्राजक्त तनपुरे हे खरंच भाजपात प्रवेश करतील का, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील हे त्यांच्या पक्षात नाराज असल्याच्या बातम्या वारंवार येतात. युवा नेते आमदार रोहित पवार यांच्यासोबत त्यांचे सुरू असलेले शीतयुद्ध या वादाला कारणीभूत असल्याचे सांगितले जाते. जयंत पाटील हे नाराज असले तरी मीडियात ते ही गोष्ट कधीच जाहीर करत नाही. परंतु जयंत पाटलांची बदललेली बॉडी लँग्वेज, माझं काही खरं नाही अशी त्यांनी केलेली काही विधाने बरंच काही सांगून जातात. फेब्रुवारी महिन्यात चोवीस तारखेला जयंत पाटलांनी मुंबईत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. त्यापूर्वीही फडणवीस किंवा अन्य नेत्यांच्या भेटी त्यांनी घेतल्या होत्या. यापैकी अनेक भेटीत जयंत पाटलांसोबत भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेही होते. आता राधाकृष्ण विखे यांच्यासोबत जयंत पाटलांनी बावनकुळे यांची भेट घेतल्यामुळे पाटील भाजपात येतील या चर्चांना जोर आला. कारण भाजपात मंत्री गिरीश महाजन किंवा मंत्री राधाकृष्ण विखे हे दोघेही समन्वयकाच्या भूमिकेत असतात असं सांगितलं जातं. काँग्रेसचे त्यावेळचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांना भाजपात आणण्यासाठी मंत्री विखेंनीच मोलाची भूमिका बजावली होती. त्यामुळे जयंत पाटलांच्या अनेक भेटीत मंत्री विखे असल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या. जयंत पाटलांच्या मुंबईतील याच भेटीचा दुसरा अध्याय सध्या नगर जिल्ह्यात सुरू झालाय. तनपुरे साखर कारखान्याच्या निवडणुकीत विखे गटाने माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या पॅनलचं काम केल्याचं सांगितलं गेलं. तनपुरे हे जयंत पाटील यांचे भाचे आहेत. राजू शेटे यांच्या पराभवासाठी माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी पडद्यामागून घेतलेली भूमिकाही चर्चेत आली. या निवडणुकीतील विजयानंतर मात्र तनपुरे कुटुंबाच्या विधानानंतर अनेकांच्या भुवया उंचवल्या. या विजयानंतर ज्येष्ठ नेते अरुण तनपुरे यांनी आठ दिवसात गोड बातमी देतो असं विधान केलं. तर जयंत पाटलांचे भाचे प्राजक्त तनपुरे यांनी राजकारणातील काही पत्ते झाकून ठेवायचे असतात असं सूचक विधान करत मामाच्या पक्षप्रवेशाच्या प्रश्नाला बगल दिली.
तनपुरे कारखाना सुरू करायचा तर उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोनच पर्याय सध्या तरी आहेत. त्यामुळे तनपुरे कुटुंब मामा जयंत पाटलांसोबत भाजपमध्ये जाईल अशी अटकल बांधली जाऊ लागली आहे. काहींनी तर या मामा भाच्यांना भाजपने काय ऑफर दिली याच्याही बातम्या दिल्या. काहींच्या मते जयंत पाटलांना महसूल मंत्रीपद व प्राजक्त तनपुरे यांना विधान परिषदेच्या उमेदवारीचा शब्द भाजपने दिल्याचे सांगितले गेले. फेब्रुवारीतच हा शब्द दिल्याच्याही चर्चा रंगल्या. विधानसभेला विखेंनी तनपुरेंच्या विरोधात काम केलं, परंतु कारखान्यासाठी तनपुरे गटाला मदत का केली या प्रश्नाचं उत्तर कदाचित जयंत पाटलांच्या फेब्रुवारी महिन्यातील त्या भेटीत लपल्याचे संदर्भ लावले जातोय. जयंत पाटील, प्राजक्त तनपुरे या मामा भाच्यासोबतच बाळासाहेब थोरात, सत्यजित तांबे या मामा भाच्याच्या भाजप प्रवेशाचीही अशीच चर्चा रंगली आहे. सत्यजित तांबे यांची भाजपसोबत वाढलेली जवळीक बरीच बोलकी आहे. शिवाय गेल्या काही महिन्यांपासून मामा बाळासाहेब थोरात हेही संगमनेरमध्ये हिंदुत्ववादी भूमिका घेताना दिसत आहेत. त्यामुळे ते भाजपच्या वाटेवर आहेत का अशी शंका घ्यायलाही वाव मिळतोय. आता थोरात तांबे या मामा भाच्याला भाजपने काय शब्द दिलाय हे मात्र अजून चर्चेत आलेलं नाही. परंतु भाजपात या दोघांसाठीही मोठी ऑफर असेल असा अंदाज बांधला जाऊ शकतो. परंतु भाजपात या दोघांसाठीही मोठी ऑफर असेल असे अंदाज बांधले जाऊ लागले आहेत. मित्रांनो, पाटील तनपुरे किंवा थोरात तांबे हे मामा भाचे खरंच भाजपात येतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.